दादेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आमदार सुरेश धस तसेच पंकजा मुंडे यांनी येऊन सप्ताहात फुगडीचा आनंद घेतला. यावेळी आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता मोठ्या संख्येने भाविक भक्त तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आष्टी तालुक्यातील दादेगाव या ठिकाणी श्रीरामनवमीच्या औचित्यातून अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला होता. या सप्ताहाची सांगता आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी करण्यात आली. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगतेवेळी भाजपाच्या पंकजा मुंडे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार सुरेश धस यांनी उपस्थिती दर्शवून या ठिकाणी भक्तांना संबोधित केले. यावेळी आमदार सुरेश धस तसेच भाजपाच्या पंकजा मुंडे यांनी देखील या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. तसेच अनेक भक्तांनी देखील फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी संत महंतांसह भाविक भक्त, महिला मंडळ, पुरुष मंडळ सह अनेक नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी दादेगाव येथील ग्रामस्थांनी भाजपाच्या पंकजा मुंडे तसेच आमदार सुरेश धस यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले.